बारामतीत शरद पवार होते खूप मोठे नेते आहेत ते आता लोह्यामध्ये शरद पवार या विजयाबद्दल काय सांगा विजया विजयाबद्दल सांगायचं म्हटलं तर ही लोक चळवळ होती आणि जेव्हा लोक चळवळ उभा टाकते तेव्हा भल्याभल्याची वळवळ बंद होती असते म्हणतात जे गाव करेल ते राव काय करत नाही एक अधिकार शैर लोक कटाळले होते त्यांच्या सावकारी भाष्यातून लोहा शहराला मुक्त करायचं होतं गेल्या तीस पस्तीस वर्षापासून त्यांची जी सत्ता होती ती मोडीत काढण्याचं काम लोह्याच्या जनतेने केलेलं आहे ये त्याच्यामुळे येत्या काळामध्ये आपल्याला ज्या ज्या आश्वासन दिलेली आहेत आम्ही माननीय लोकनेते प्रतापराव पाटील चिखलीकर साहेबांच्या नेतृत्वाखाली जे आपल्याला आश्वासन दिले ते आम्ही येत्या काळामध्ये पूर्ण करणार विकास कामाच्या माध्यमातून आणि जे भविष्य काळामध्ये जे आम्ही जे घोडदर आमची राहील ते चांगल्या पद्धतीने विकासाचं एक विकासा शहरातलं एक मॉडेल उभं राहील आमचं कारण लोहाशहर हे गाव एक नॅशनल हायवेवरचं गाव आहे नांदेड जिल्ह्यामध्ये नांदेडच्या नंतर जर मोठ्या प्रमाणात विकास ना हायवेच्या माध्यमातून किंवा आपल्या या माध्यमातून होईल तर लोहा शहरात राहील त्याच्यामुळे त्या काळामध्ये लोहा शहर मॉडेल चिखलीकर साहेबांच्या माध्यमातून आमचं राहील शरद पवार नाव एक चळवळीचं नाव हडाचा कार्यकर्ता कार्यकर्त्याच्या हाकेला सुखादुखामध्ये जाऊन धावून जाणारा कार्यकर्ता म्हणून आपल्या या शहरामध्ये ओळख नुकताच आपला राष्ट्रवादीमध्ये प्रवेश आणि इतका सायलेंट झोन मतदार होता इथला मतदार लोह्याचा विजयाची गणित वेगळ्या पद्धतीने बांधल्या जात होती तुम्ही एवढा आश्चर्यचकित केलात की तीन हजार प्लस मताने आपली निवडणूक लीड राहिली या यशाचं गमत काय या या निवडणुकीचं गणित काय होत त्याच्याकडे आपण कसं बघता पाटील कोणा एका जातीवर निवडणुका होत नाही त्यांनी जे जातीवादीचं विष पेरलं होतं परंतु लोह्यातल्या शहरामध्ये कधी जातीवाद झाला नाही आणि लोह्यातल्या शहरात भविष्य काळात होणार नाही कारण त्यांच्याकडे एकच होतं किंवा जातीवाद करून आपण मतदान घेऊन सत्तेतून पैसा पैशातून सत्ता त्यांची जी मस्ती होती ती यावेळेस जनतेने त्यांची मस्ती चांगल्या पद्धतीने उतरली आहे त्याच्याबद्दल ते आम्हाला असं खात्री होती की कुठल्याच म्हणजे असं अडचणीचा विषय नव्हता मला निवडणुकीमध्ये प्रचाराच्या दरम्यान मला कधीच वाटलं नाही की आपली निवडणुका अडचणीत जाईल मला पहिल्या दिवशी पण सांगत होतो की निवडणुका हे एकतर्फी होणार आहे कुठली शहरामध्ये अडचण राहणार नाही लोकांना त्यांना सबसेल नाकारलेला आहे कारण असं आहे की बाबा त्यांना तर मी तीन हजार मताच्या फरकानं पाल म्हणजे निवडणुकीमध्ये पडलेत ते नगराध्यक्ष म्हणून परंतु त्यांच्या घरामधले जे सहा उमेदवार आहेत ते सहाला सहा उमेदवार पडलेले आहेत त्यांची स्वतः मिसेस आमचे मंजेलवाड मामी त्यांनी साडे सहाशे मतांनी त्यांचा पराभव केलेला आहे त्यांचा घरातला एकही माणूस असा पाचशे मताच्या कमी पडला नाही कारण लोकांना ठरले होते त्यांना यावेळेस पाडायचं त्याच्यामुळं कुठलीच म्हणजे असं आम्हाला वाटलं नाही निवडणुकीमध्ये किंवा आम्हाला अडचण जाईल किंवा अडचणीमध्ये आहेत की लोक फक्त बाहेर चर्चा करू लागतात त्याचेच बगल बच्चे लोक की बाबा दगडापेक्षा इटकर मू इट कर पेक्षा दगड मू अहो दगडापेक्षा इटकर मू मला तर म्हणून लागली तर दादागिरी त्यांची की माझी अहो त्यांनी न बोलता लोकांचे पुरे पैसे खाऊन गेले त्यांची दादागिरी आम्ही तरी नुसतं बोलले असताल कोणा तर त्यांनी न बोलता पैसे खाऊन गेले अशा पद्धतीची दादागिरी होती ते लोकांनी मोडीत काढली दादागिरी लोकांना नको आहे आता घरामध्ये बसून काम करणारा माणूस जे म्हणतात ना माझं गाव माझी जबाबदारी असती परंतु त्या माणसाचं काम असं होतं की माझं गाव माझी झागिरी म्हणून त्याने सहा माणसं उभा केली लोकांना त्यांना सपचिल नाकारलेला आहे या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री या महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री अनेक मंत्री अनेक आमदार अनेक पक्षाचे भाजपाचे मोठे मोठे लोकांनी तर सभा घेतल्या पण शरद पवार हेच ब्रँड इथं इथल्या लोह्याच्या लोकांनी पुन्हा एकदा शरद पवार नावावर ब्रँडवर विश्वास दाखवलाय एवढ्या मोठ्या लोकांच्या होऊनही आपला विजय झालाय आपण सतरा लोकांना घेऊन आपण या निवडणुकीमध्ये यशस्वी झालात खरंच भविष्यामध्ये शहराच्या मॉडेलच्या बद्दल विकासाबद्दल आपल्याकडं काय भूमिका आहे आणि शहराकडं कुठल्या दृष्टीनं काम करण्यासाठी आपले पहिले प्रश्न असतील किंवा आपण त्याला प्राधान्य द्या हार वार का आपल्या टार होम आहे कळला तर आम्ही शरद पवार होऊ नये कोण लोहा शहरामध्ये आले कोण गेले ह्याला काही महत्व नाही लोकांमध्ये मी राहणारा माणूस आहे लोकांच्या चळवळीत जाणार आहे त्या माणसानं कधी कोणाच्या सुखदुखात गेलेला नाही कधी पोलीस स्टेशन नाही कधी दवाखाना नाही कधी नगरपालिकेचं काम सार्वजनिक काम असेल कधी बचत गटाचं असेल कधी घरकुल्याचं असेल कुठल्याच कामात त्या माणसाने लक्ष दिले नाही परंतु आम्ही स्वतः केव्हा पण फोन करा आम्ही उपलब्ध असो लोकायला लोकायला उपलब्ध होणारा माणूस आजकाल आवडला आहे त्याच्यामुळे घरात बसून करणाऱ्या माणसाला लोकांची आज नाही मानसिकता की मतदान करून तेन, त्यांनी आमचं शहराचं नेतृत्व करावं अशा पद्धतीचं लोकांची मानसिकता बिलकुल नाही त्यांच्या कुटुंबापुरती नगरपालिका होती परंतु आज ही नगरपालिका सर्वसामान्यांसाठी खुली राहणार आहे सर्वसामान्यांचे प्रश्न आम्ही समोर घेणार आहे जे जे लोह्यातल्या अडचणी जे पण दहा वर्षात कोणी मागच्या काही केल्या नाहीत येत्या काळात आम्ही माननीय लोकनेते प्रतापराव पाटील चिखलीकर साहेब प्रवीण पाटील चिखलीकर साहेब यांच्या माध्यमातून आणि राज्याचे अर्थमंत्री दादा पवार यांच्या माध्यमातून आम्ही येत्या काळामध्ये वाटचाल आमची राहणार आहे त्या माध्यमातून या विजयाबद्दल जनते जनतेला आपण काय आश्वासित करणार आहेत जनतेचे कसे आभार मानता येतात जनतेचे आभार तर आम्ही मानणारच आहोत कारण जनतेचे आभार आम्ही जनतेच्या ऋणात राहणार कारण माणूस आभार मानल्यावर एकदा विषय संपवतो पण कायम त्यांच्या ऋणात राहून भविष्य काळाची आमची वाटचाल त्या पद्धती राहणार आहे कारण येत्या काळामध्ये आपल्या लोहा शहराला एक मॉडेल आम्ही म्हणून चिखलीकर साहेबांनी सांगितलेलं आहे की येत्या काळामध्ये लोहा शहर मॉडेल म्हणून राहील कारण लोहा शहरातल्या ज्या जवळपास साडेसहाशे कोटी रुपयाचा आरा विकास आराखडा त्यांनी तयार के मागच्या काळामध्ये आम्ही त्याचा तयार केलेला आहे त्या माध्यमातून जे जे कामं असतील ते ते कामं आम्ही त्या माध्यमातून करणार आहोत त्याच्यामुळे अडचण कुठली राहणार नाही शेवटी आपण कसं आहे बघा ते लोकांनी त्यांना जे नको होतं ते लोकांना नको असेल ती गोष्ट करत नाहीत लोक लोकांना ते नकोच होते म्हणतात ना पहिला आपण नेहमी म्हणतो की बाबा देवाचं गावाचं गरीबाचे कोणी पैसे खाईल त्याचं बरं होणार नाही त्याच पद्धतीनं त्यांच्यामुळे त्यांचे घरातली सगळी माणसं जे घरी बसलीत ना त्याच्यामुळे त्याचे बरं झाले नाही तुम्हाला सांगतो लोहा शहरांनी घराणेशाहीला मुक्त करून महाराष्ट्राला संधी दिला त्याबरोबरच दादांचे शरद पवार हे महाराष्ट्र गाजत आहे याकडे कस आता या योगा योगायोग असा आहे माननीय आदरणीय शरद चंद्र पवार साहेब एक मोठे देशाचे नेते आहेत आपण फार छोटी माणसं आहेत तालुक्यावर गलीवर काम करणारी माणसं आहेत त्यांच्या ते आता ते वरच्या लेवलची गोष्ट आहे परंतु ज्यावेळेस माननीय शरदचंद्र पवार साहेब मुख्यमंत्री झाले आणि त्यावेळेस मी त्यावेळेस जन्म झाला माझा त्यावेळेस माझ्या आजोबा माझं नाव शरद फुले त्याच्यामुळे योगायोग सगळं आमचा अण्णाव पवार सगळ्या गोष्टी आता एकमेकाला घडून आलेल्या आहेत त्याच्यामुळं मी त्या विषयावर काही आता योग्य दिसत नाही कंधार लोहा तसेच महाराष्ट्राच्या झालेल्या नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या निमित्तानं लोह्याच्या नूतन नगराध्यक्ष यांच्या सोबत आहोत आपल्या सोबत आता लोहा नगरपालिकेचे नूतन नगराध्यक्ष शरद पवार साहेब यांनी त्यांच्या विजयाचं गणित त्यांच्या विजयाचं श्रेय त्यांनी सर्व जनतेला दिलं नुकताच त्यांचा लोकनेते या भागाचे आमदार आदरणीय प्रताप पाटील चिखलीकर यांच्या नेतृत्वात विश्वास ठेवून त्यांनी पक्षप्रवेश केला आणि या मतदारसंघामध्ये जनतेतून लोकनियुक्त नगराध्यक्ष म्हणून ते तीन हजार प्लस मतांनी त्यांचा विजय झाला या विजयाचं श्रेय त्यांनी प्रताप पाटील चिखलीकर प्रवीण पाटील चिखलीकर आणि लोहा शहरातील सर्व तमाम जनतेला त्यांनी श्रेय दिलेला आहे त्याचबरोबर नवयुवकाचा चेहरा विकासाचा चेहरा आणि अडचणीचा चेहरा सुखादुखात धावून जाणारा गोरगरिबांचा पाठीराखा म्हणून शरद पवार या नावाकडे लोहा मोठ्या आशेनं नजर लावून बसलेला आहे आणि त्याचा म्हणून भाग म्हणून की काय या निवडणुकीमध्ये जय पराजयाच्या चर्चा चे होत असताना शरद पाटील पवार यांना तीन हजार प्लस मतांनी या लोहा शहरवासियांनी निवडून दिलं ते आता लोह्याचे प्रथम नागरिक तर झालेतच झालेत पण लोहा शहराचे ते आता कारभारी झालेत शरद पवार हे नाव विकासाचं मॉडेल आहे त्यांच्या नजरेत असणारा विकास पाटील चिखलीकर यांची त्यांना असणारी या दोन्हीचं कॉम्बिनेशन मिळून हे लोहा त्यांना नांदेड आणि लातूर हायवेवर असल्यामुळं विकासाचं मॉडेल बनून महाराष्ट्राला ते एक आदर्श उदाहरण ठरेल असा त्यांनी मनोदय व्यक्त केला आणि त्यांच्या विरोधकाला काही मुंड्या चित्त करून या ठिकाणी त्यांनी पराभवाची धूळ चारली एवढंच नसून सूर्यवंशी जे त्यांचे विरोधी उमेदवार होते भाजपाचे उमेदवार होते त्यांच्या प्रचाराला या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस या राज्याचे माजी उपमुख्यमंत्री मं, मुख्यमंत्री अशोकरावजी चव्हाण तथा राज्यसभा खासदार यांची या ठिकाणी प्रचार सभा झाली त्यांनी